हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त असा पंजाबी स्टाईल कढी पकोडा रेसिपि. खूप भारी लागतो हा कढी पकोडा विथ राईस. खूप छान रेसिपी आहे. तर ही रेसिपी आपल्याला बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला 1 कप घट्ट दही घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 2 कप पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे 2 टेबलस्पून मोठे चमचे बेसनाचं पीठ. मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, बघू शकता अशा पद्धतीने. मग त्यामध्ये अजून हाफ कप आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पुढे आपल्याला एका खलबत्त्यामध्ये 4 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं छान असं कुटून घ्यायचं आहे. एकदम बारीक कुटायचं आहे हे. एका पॅनमध्ये आता आपल्याला 3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये घालायची आहे राई, परत घालायची आहे वेलची, लवंग घालायची, मिरी घालायची आहे, थोडीशी मेथी घालायची आहे, कढीपत्त्याची पाने घालायची आहे, तमालपत्र घालायचं आहे, वाटून घेतलेलं लसूण, हिरवी मिरची आणि जिरंचं मिश्रण घालायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये घालायचं आहे हिंग, तो देखील मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. हे एकदा छान मिक्स झालं, थोडं ब्राऊन झालं का यामध्ये घालायची आहे हळद. सोबत छान मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला जे आपण दही आणि पाण्याचं जे मिश्रण आहे बेसन पीठ घालून केलेलं ते मिक्सचर यामध्ये घालायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. वरून घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि परत एकदा छान हलवून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. आता आपल्याला याला थोडीशी उकळी काढायची आहे. थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त तुम्ही इथे करू शकता. इथे अजून मी 1 कप पाणी घातलं आहे. एकूण 3.5 कप पाणी लागलं आहे ह्या कढीला. मस्त कढी आता उकळून घ्यायची आहे. जेवढी कढी ही उकळाल तेवढं छान कढी लागते. पुढे आता इथे आपल्याला पकोड्याची तयारी करायची आहे. इथे मी 1 कप बेसन घेतलं आहे, त्यामध्ये एक अर्धा इंच आलं किसून घेतलं आहे, थोडीशी बडीशेप घातली आहे, जिरं घातलं आहे, थोडासा ओवा घातला आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे, हळद घातली आहे, परत तिखट मिरची पावडर घातली आहे मी 1 टीस्पून आणि इथे मी एक अर्धा कप पाणी घालून हे भजीचं बॅटर करून घेतलं आहे. बघू शकता हे बॅटर झालं आहे. यामध्ये आता थोडासा सोडा घालायचा आहे. इथे मी अर्धा टीस्पून सोडा घातला आहे. मस्त परत एकदा बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तापलेल्या तेलामध्ये याचे छान पकोडे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने.
हे पकोडे आपल्याला सगळे तेलामध्ये घातल्यानंतर मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहेत. बघू शकता, अशा पद्धतीने मी आता पकोडे फ्लिप करत आहे. बघू शकता, आता छान हे पकोडे मी मस्त काढून घेते आहे. ऑलमोस्ट हे पकोडे फ्राय झाले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे पकोडे करून घ्यायचे आहेत. आता हे पकोडे आपल्याला उकळत्या कढईमध्ये सगळे छान सोडून घ्यायचे आहेत व्यवस्थित. पकोडे सोडल्यानंतर आता हे छान कढीमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि याला छान उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकता, आपली मस्त कढी पकोडा रेडी आहे. भाताबरोबर खूप भारी लागतो. एकदा ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.